आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्याध्यक्ष, श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक ॲडव्होकेट माननीय श्री बाबासाहेब मुळीक बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
तरुण तडफदार युवा नेते, श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री ॲडव्होकेट संदीप मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
शुभेच्छुक विनय अण्णा भंडारे, संचालक विटा बँक, सचिन तात्या शितोळे, माजी नगरसेवक, सुरेश काका पाटील, अध्यक्ष विटा शहर काँग्रेस व मान्यवर.
लढलो.
आटपाडी तालुक्यात एकमेकांविरुद्ध टोकाची राजकीय भूमिका असणारे जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख हे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच विट्याच्या बाबर बंधूंकडून या शक्यतेला हवा देण्याचा प्रयत्न सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळत आहे. काही दिवसांपूर्वी एका घरगुती कार्यक्रमात आटपाडीचे तानाजी पाटील आणि धाकले देशमुख एकत्र आले होते. त्यामुळे दोघांचे गट एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. तसेही हे दोघेही राज्याच्या सत्तेत एकत्र आहेत. गेल्या दहा वर्षांपूर्वी देशमुखांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या साथीने तानाजी पाटील यांच्या राजकीय वर्चस्वाला धक्का देण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढे तानाजी पाटील यांनी जिल्हा बँक, साखर कारखाना आणि बाजार समितीमध्ये देशमुख गटाला सत्तेतून बाहेर घालवले. त्यातच भाजपमध्ये राहून सुद्धा आमदार पडळकर हे अलीकडच्या काळात देशमुख यांना राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणत आहेत. त्यामुळे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायाने आता तानाजी पाटील आणि अमरसिंह देशमुख एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. हे दोन्ही नेते एकत्र आल्यास आगामी तालुक्याच्या राजकारणात मोठा बदल होणार असून आगामी नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीत या नवीन पाटील देशमुख युतीमुळे समीकरणे बदलतील अशी चर्चा आहे. त्यातच अमरसिंह देशमुख आणि अमोल बाबर यांची मैत्री आणि त्यातून विधानसभेला स्वतःच्या थोरल्या भावाला उतरून अमरसिंह देशमुख यांनी सुहास बाबर यांना केलेली अप्रत्यक्ष मदत याचाच पुढचा पार्ट म्हणून आता या नवीन राजकीय युतीकडे पाहिले जात आहे. त्यामुळे अमरसिंह देशमुख आणि तानाजी पाटील यांच्या संभाव्य युतीमध्ये बाबर बंधूंची भूमिका निर्णायक ठरणार आहे.